Good morning friends. तर अशी झाली माझी आजची सकाळ. तब्येत जरा अशी म्हणायला गेलं तर ठीकच आहे. चावी बनवायला आली आहे मी, घराची चावी हरवली आहे. चावी बनवून तर दिली पण रॉंग आहे. कुकूसाठी डोसा बनवते. पीठ हम्म. खराब आहे वाटतं पीठ. डोसा बनवून घेते तिच्यासाठी. काय माहिती कसलं पीठ दिलं त्याने. एकच दिवस चांगला राहिलं, दुसऱ्या दिवशी अशी हालत झाली त्याची. कुकूजवळ जरा बसते, झोपूनच आहे ती. एक्झाम सुरू आहेत पण जाऊ नाही शकत आहे, काय करणार. मी बसते जरा टी व्ही बघत. बोर व्हायला लागले घरात, काय करायला पण नाही आहे जास्त काय, बाहेर पण नाही जाऊ शकत. नेटफ्लिक्सवर मूवी बघते, कोणती मूवी एखादी चांगली बघते. चहा बनवला, चहा पिऊन घेतला, कॅन्डल लावली आहे. संध्याकाळचं जरा कॅन्डल लावल्यावर बरं वाटतं, सुगंध तेवढाच घरात. पप्पांचा फोटो पण काढायचा आहे. पसारा पसारा वाटतोय ना घरात तसा पण सगळा, काय कळतच नाही कसं लावायचं, कुठून सुरू करू कुठून संपवू. जास्त काय करायला नव्हतंच आज, बोरिंगच दिवस गेला माझा तसा पण ॲज युजल. उठा, तेच कामं करा, तेच रुटीन करा. मम्मीने माझा एक हत्ती कुठे हरवलाय काय माहिती. एकच हत्ती आहे, दुसरा हत्ती काय माहिती तिने कुठे कोंबला कशात तरी सामानामध्ये. पप्पांचा फोटो काढते. आपल्या पूर्वजांचे फोटो साऊथ वॉलवर लावायचे, तर आता माझ्याकडे साऊथ वॉल एवढी छोटी, तिथे जागाच नाही आहे, म्हणून एक टेबल आहे, त्या टेबलवरच मी पप्पांचा फोटो ठेवणार आहे आणि तिथेच कॅन्डल वगैरे असं सगळं सेट करून ठेवणार आहे. दाखवते तुम्हाला. फोटो खूप मोठा आहे ना आणि ती भिंत भिंतीवर जागा खूप छोटी आहे, तर असं ठेवलं आहे मी. कसं वाटतं नक्की सांगा.